नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. अ, शेतकरी मित्रांनो, अ, आज आपण घेऊन आलेलो आहे एक शेतकरी मित्रांचा अनुभव. ते आपले सबस्क्राईब पण आहे आणि शेतकरी मित्र पण आहे. त्यांनी आपला अनुभव सांगितलेला आहे. अ, एक टॉनिक त्यांनी तयार करायला सांगितलं आहे. या प्रकारे जर टॉनिक तुम्ही त्यांच्या सांगितल्या प्रकारे जर टॉनिक तयार केलं तर त्यांचे अनुभव हे आहे की कोणतंही पीक जर पिवळं पडलेलं आहे तर ते निश्चितच हिरवंगार होईल आणि त्यात फोटोसिंथेसिसचं प्रमाण वाढेल. अ, तर त्यांचा अनुभव म्हणजे असा आहे की त्यांचं आधी सगळ्यात आधी तुम्हाला नाव सांगतो मी की त्यांनी मला व्हॉट्सअप करून कळवलं आहे. त्यांचं नाव राहुल भाऊसाहेब सापते, गाव निजामपूर, अ, जैताने, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील ते शेतकरी आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की अ, शेवगाच्या पानांपासून कसं टॉनिक तयार केलं जाते. तर त्यांनी सांगितलं आहे आपल्याला शेवगाचे अ, पानं जे असतात, जो पाला असतो तो पाच किलो घ्यायचा आहे आणि पाच लिटर गोमूत्र घ्यायचा आहे. तर शेवग्याचा पाला जो असतो त्याला आधी मिक्सरमधून बारीक करून घ्या किंवा वरवंट्या पाट्यावर वाटून घ्या. बारीक म्हणजे सरळ सरळ त्याची पेस्ट तयार करा. त्यानंतर पाच लिटर गोमूत्रात तो चांगल्या प्रकारे मिसळून घ्यायचा आहे आणि एका ड्रममध्ये छोटा ड्रम घ्यायचा आहे, त्याच्या आतमध्ये आपल्याला तो सात दिवसपर्यंत ठेवायचा आहे. सात दिवस झाले की त्याला छान गाळून घ्यायचा आहे आणि पंधरा लिटर पाण्यात आपल्याला त्यात दोनशे मिली ते द्रावण आपल्याला वापरायचं आहे. त्यांनी जे पण झाडं हिरवे सॉरी पिवळे पडले असेल, कुठलंही पीक असो, फळबाग असो किंवा गहू असो, हरभरा असो किंवा तुमचा भाजीपाला शेत असो किंवा बागायती कुठलंही असो, तुमचं जर पिवळं पडत असेल तर ते वापरल्याने हिरवं पडतं. आणि हिरवं पडणं साहजिक आहे, कारण जे शेवग्याचे पानं असतात त्याच्या आतमध्ये भरपूर प्रकारचे मिट विटॅमिन्स असतात, मल्टीविटॅमिन्स असतात, जे आपल्या सूक्ष्म अन्नद्रव्य असतात, जे आपल्या पिकांना आवश्यक असते. त्याच्यामुळे रिझल्ट नक्कीच येईल. मी अजून वापरून बघितलेलं नाही आहे, कारण सध्या माझ्या इथे पीक जे आहे तर कुठल्याच प्रकारे असं पिवळेपण नाही आलेलं आहे, त्याच्यामुळे अजून वापरलं नाही आहे. पण जे आपले सबस्क्रायबर आहे, जे शेतकरी मित्र ज्यांनी राहुल भाऊ सापते आहे, ज्यांनी आपल्याला आपल्याला सुचवलेला आहे, त्यांनी याचा प्रयोग करून बघितलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की हा प्रयोग करून बघा, तुम्हाला काय अनुभव आला नक्की कॉमेंटद्वारे कळवा. त्यानंतर काही सबस्क्रायबर मित्रांनी, काही शेतकरी मित्रांनी म्हटलं होतं की तुम्ही जे वापरता त्याचे आम्हाला रिझल्ट दाखवत चाला. तर मागे आपण भरपूर फुटवे येण्यासाठी गव्हासाठी आपण उपाय सांगितलेला होता, व्हिडिओ तयार केला होता. तर आपल्या मागे हा आपला गहू आहे, तर तुम्ही बघू शकता की आपण गव्हा गव्हावर आपण गुळाचा प्रयोग केला होता, तर कशा प्रकारे गुळ आला आणि भरपूर फुटवे वगैरे सुद्धा आलेले आहे. थोडे जवळून दाखवून द्या, थोडं एकदम व्यवस्थित गहू आलेला आहे.
हां, ठीक. तर हा हा झाला आपला जो आपण गुळाचा आपण फवारणी सांगितली होती किंवा गुळा गुळ आपण खाली जमिनीतून द्यायचा आहे सांगितलं होतं, तर याचे हे रिझल्ट आपल्यासमोर आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. माझ्याशी संपर्क करायचा असेल तर माझा मोबाईल क्रमांक नव्याण्णव साठ सत्याहत्तर ऐंशी चोवीस आहे. तुमच्याजवळ काही तुमच्याजवळ पण असे काही अनुभव असतील तर नक्की मला व्हॉट्सअपवर कळवा किंवा कॉमेंटद्वारे कळवा. आपले अनुभवसुद्धा मी शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद.